नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील खुनातील आरोपीस बारा तासात अटक. इचलकरंजीतील आझाद चौकात दि दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी जावेद बाबू लाटकर वय एक्केचाळीस याचा दगडाने मारून खून करण्यात आला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी सिकंदर शेख वय बत्तीस याला कराड एस टी स्टँड येथून अटक केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगले, यशवंत कुंभार व सायबर पोलीस विनायक बाबर यांनी केली. आरोपीस पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.